गरम आहे ना?
गरम राहील का? हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आलो आहेत आम्ही Dandi beach बघायला आणि गांधीजींनी जिथे मिठाचा सत्याग्रह केलेला ते बघायला. तर हे ठिकाण आहे नवसारी येथे. तर चला मग, आणि आज आलो आहेत आम्ही, आमच्या नणंदबाई आलेल्या आहेत, त्यांना घेऊन आलेलो आहोत नवसारीला.
मोठी शेपूट आहे.
ना ना.
केवढी मोठी समुद्र आहे बाबा.
हो.
किती मोठी शेपूट आहे.
पकडायला ठेवलेत का काय ते?
आता इथे परिचय कक्ष आहे, तिथे आम्ही आलोय. नॅशनल सॉल्ट सत्याग्रह. दांडी सत्याग्रहाची माहिती देते तर इथे.
मरूंगा, मैं कुत्तों की मौत मरूंगा, लेकिन स्वराज लिए बिना इस आश्रम में पैर नहीं रखूंगा। महात्मा गांधी ने अपने प्रवचनों में इस वाक्य को प्रसारित किया। जैसे ही दांडी कूच प्रस्थान का दिवस समीप आने लगा, वैसे महात्मा गांधी सभी को आगे बढ़ने के लिए प्रेरित करने लगे। सन 1930 में 12 मार्च के बड़े सवेरे महात्मा गांधी एवं 80 सत्याग्रही सैनिकों ने साबरमती आश्रम अहमदाबाद से दांडी कूच का आरंभ किया।
आता दांडी परिचय कक्षामधनं आम्ही आता दांडी कूचकडे चाललेलो आहोत. इथला आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. आता आता मस्त तलाव आहे, एकदम थंड वाटतं. इकडे बघ.
2 मार्च 1930
व्हॉइसरॉयचे
गांधीजी वॉइसरॉय को खत लिखकर नमक का कानून तोड़ने यात्रा का प्रस्ताव जान कर देती है.
दर्पण दिसतला ना, अशा गोष्टी खूप इंटरेस्ट, संपूर्ण गोष्टी वाचतात ते.
ये आता नाही इकडे बाहेर बाहेर इकडे बघ काय तुला दाखवते.
आतमध्ये जायचं नाही. <laughs> याला रोज लय जोक मारला ना आणि असे फोटोग्राफर जोडीदार नाही तर राहायला पाहिजे.
कुठं आमचे भाऊ जाम जोक मारतात एकदम.
हे काय आपलं फोटोग्राफर हे बघ सोलारचं
हे बघा, हे सोलार बघ कसं केलंय ते.
सोलार बघ कसं केलंय. हे ते बर्ड काय ते त्या दिवशी
इथे खाली ज्यांनी बनवलंय त्या आर्टिस्टचं नाव लिहिलेलं आहे, रंगनाथ कोमारी. किती छान मस्त एकदम. हे बघ आमच्या इथे फोटो सेक्शन चालू आहे. वियाने एकदम भारी पोज दिली हा. वियान एकदा पुन्हा.
थोडा खाली.
वेगवेगळ्या कलाकारांनी इथल्या ज्या मूर्ती आहेत त्या बनवलेल्या आहेत आणि खाली त्यांची नावं सुद्धा दिलेली त्याच्यामध्ये.
इकडे सगळे सोलार आहेत बघ ना, किती मस्त वेगळ्या शेपमध्ये.
तर आपण इथे आलो आहोत. या भागामध्ये बघितलं तर मीठ कसं बनवलं जातं, तर मीठ बनवण्याची प्रक्रिया इथे दाखवली जाते. तर मीठ कसं बनवलं जातं ती प्रक्रिया बघून घेऊया.
काय करतात
काहीतरी प्रोसेस.
बघ कसं नमक बनतंय बघ, गरम खारा पानी को गरम कर रहे हैं.
मीठ बनतंय बघ.
हीटर से फिर ऊपर नमक आता है क्या?
बघ कसं मीठ बनलं बघ रोहिश, खाली बघ, ते बघ कसं गरम.
दिसलं का नमक?
हे आहे 3D paper मंडल. मंडल धर्म का पवित्र प्रतीक. काय दिसतंय याच्यामध्ये?
थोडा लांबून बघा मग दिसेल. दिसलं का?
सॉल्ट सारखं दिसतंय.
नाही नाही, हे असं दिसेल ना.
इथे दांडी प्रयाण सूक्ष्म
असं इथून गेलं जवळ दोन्ही डोळ्यात बघ, खाली यांना दिसत वरती.
ते मास
बघून आम्ही निघालोय आणि आता सगळ्यांना खूप भूक लागली. जवळजवळ 2:30 वाजलेले आहेत.
वाजून गेले.
हां, वाजून गेलेले आहेत. तर आता जातो आम्ही. इथे जेवण घेऊन आलो येताना, आता जेवण करून घेतो. आता बीचवर जातोय. फोटो काढण्यासाठी किती मनवावं लागतंय बघा इथे. एक मेंबर आमचा फोटो काढायला तयार नाही. आणि आता आलो आहेत आम्ही इथेच मागे Dandi beach आहे तिथे मस्त जेवण घेऊन आलो येताना. हे बघा आमचे. आणि इथे आम्ही दांडी बीचवर आलो आहे मस्त. आणि मस्त त्यात हां चादर आहे बघा बाबा त्यात. हो हो हो, नाही त्याच्यात त्या ह्याच्यात मध्ये फक्त कपडेच आहेत.
कुकर काढा पहिले आपला कुकर. जरा चूल पेटवायची का थोडा भात गरम करायला? नाही. वारा बघा किती.
लगेच तिघांचा कोपरा झाला.
हां, लगेच बसून घ्या पोरांना.
शूज काढा. हा, नाही, राहू दे, बसलो बसलो.
शूज काढा आणि बसून घ्या.
चला
हे सगळ्यात मोठा माणूस बसला.
चला बसा. आता हलणारच नाही, आता हलणार नाही मी.
मस्त चादर टाकले, तर जेवण करून घेतो.
अगं टिश्यू हा चालेल.
नाही केलेलं.
येईल ना उतरत उतरत पाणी नाही तर.
ए शूज काढ तुझे, काढा शूज. मस्त वाटतं. जेवून आपल्याला आता अख्खं अख्ख्या रात्रभर काम करायचं आहे.
कामच चालू आहे.
ए शूज काढ रोहित. आईला आई त्याचे शूज काढ थोडे चप्पल.
नाही, तो काढेल मी हात.
इकडे मी काढू का? हा 4 वाजता संध्याकाळ होते ना.
एक एक पत्रावळी वाढायला लागेल.
लाव.
बीचवर वरती झाडं बघावं.
भाकरी वाढायची रे. मस्त चव येते बघ. निधी बस ग बाई बस.
बसते.
अरे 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 अरे
बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणलाय ना.
याचं लोणच्यासाठी चमचा
त्यात पिशवी, तर पिशवीत बघा आहे याच्यात.
नाही याच्यात आहे ना. नाही निधी
नाही, ते पिशवीत बघा.
काय?
काय नाही नाही का याच्यात स्पून.
टाकलेला मी छोटा नाही आहे. हा,
निधी बस.
मस्त वारा सुटलाय ना.
हा असं वाटतंय वारा खावा काय.
वारा खावा.
गरम आहे ना?
गरम राहील का अजून?
भाऊजी करा सुरुवात.
नाही, रोहित माझ्या ह्याच्यातच घेते. हा, दीदीला
झालं मग.
तिचं झाकण कुठे? ते होते का मागे?
हे हे गॉगल आहे.
काय?
नाही ते तुम्ही दाखवून ठेवा. पापड आणा तिकडे, पापड.
हो, पापड आणायचा माझा विचार होता, पण म्हटलं राहतात की हे होत.
पापड पण ते राहत नसते. मऊ तर मऊ.
सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे. निधीचं ताट द्या तिकडे.
कोणाला लोणचं पाहिजे?
कॅरेट, वा मस्त. आणि तर आता आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे.
भाजी लोणचं का आणखी?
येतानाच मस्त पुलाव भात, पण आता बीच भात होईल ना आपला, तो बीच भात घेऊन आलेलो.
बीच भात. रुच तो काय सुरुवात.
आता मस्त बीचवर बसलोय, वारा सुटलाय आणि मस्त जेवण करून घेतो आता आम्ही. सोबत लोणचं सुद्धा आणलेलं आहे.
हा ताट.
आणि आता जेवण झालेलं आहे आणि रुईश आणि मिहान रेडी आहेत बीचवर मस्ती करायला.
बसतील.
चटके कसे काय बसणार?
नाही बसत.
नाही बसणार, राहू दे बघ इथेच.
चटके बसले तर पळत पळत जायचं.
हा ए तुझी आहे के जेसीबी वाट बघतोय बघ.
थांब थांब, मी देते. जा तुला काय.
आता पोरांना आमच्याकडे दिलेलं आहे आणि भाऊजी आणि साडू बसलेत मस्त आराम करायला.
तुम्हारे हवाले वतन साथियों.
भाऊजी आणि काय हो, मेवणा मेवणा मेवणा, साडू नाही भाऊ.
जीजा साला.
हा जिजा साला भेटे.
यांनी चप्पल नाही घातली? विहान चप्पल घाल ना.
आणि आता आम्ही निघालो बीचवर. ए रुईश थांब. आणि मस्त जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो बीचवरती. पोटोबा झालेला आहे, फुलं जास्तच झालाय. ए रुई कुठे झाला तू?
चल इकडे.
चल इकडनं चल. हा ते आमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे, विहान आहे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. पाणी आणलंय त्यांनी, समुद्राचं पाणी. हो.